2024 मध्ये अजितदादांनाच मुख्यमंत्री करायचंय, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात नेत्यांचा निर्धार. तर जरा दमानं घ्या, आधी पक्ष संघटना बांधू. मुख्यमंत्री पदासंदर्भात अजितदादांचा सूर मात्र बदलला. शरद पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्यांनी पुन्हा एकदा विचार करावा, राष्ट्रवादीच्या मेळाव्यातून छगन भुजबळांची पुन्हा एकदा साद. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं पक्ष फोडले मात्र संपवले नाहीत, उद्धव ठाकरेंचा भाजपला टोला. तर शिवसेना मुळापासून उखडून टाकण्याच्या भानगडीत पडू नका, ठाकरेंचा भाजपला इशारा. वागळे सरोदेंवर हल्ला करणाऱ्यांची परेड का घेतली नाही, संजय राऊतांचा सवाल. तर कोण संजय राऊत, फडणवीसांचा टोला. आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे महायुतीत जाण्याची शक्यता, महायुती मनसेसाठी 2 ते 3 जागा सोडणार, सूत्रांची माहिती. रामदास स्वामी हे महाराजांचे गुरु होते, योगी आदित्यनाथांचं वक्तव्य. तर जिजाऊ याच छत्रपती शिवरायांच्या गुरु होत्या, शरद पवारांची प्रतिक्रिया. शिवाजी महाराजांच्या गुरूंवरून पुन्हा एकदा वाद.